नमस्कार शेतकरी मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत. फुले पंधरा झिरो बारा या व्हरायटीचा हा ऊस आहे. एकशे अठरा दिवसाचा ऊस आहे. अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे शेतकरी मित्रांनो. आता या ऊसाला आपण पावसाळी रासायनिक खताचा डोस देतोय. त्यामध्ये विशेषतः ऊसाची जाडी, पेरांची साईज वाढावी आणि ऊसाचा ग्रोथ व्यवस्थित व्हावा याचा अभ्यास करूनच आपण या खतांचा निवड केलेला आहे. आणि हे रासायनिक खतं टाकल्यानंतर ना आपण पॉवर टिलरच्या माध्यमातून याला मशागत करून घेतोय. खतामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस एक पोती घेतलेला आहे, पंचवीस के जीचा ध्रुवी गोल्ड घेतलेला आहे आणि आर सी एफ कंपनीचा पावडर फॉर्ममधला असलेला एम ओ पी आपण या ऊसासाठी घेतलेला आहे आणि पन्नास के जीचा अमोनियम सल्फेट घेतलेला आहे. हे सर्व खतं मिश्रण केल्यानंतर ना पाणी सुटतं आहे आणि पाणी सुटू नये आणि खतं मारताना व्यवस्थित मारता यावा याचा अभ्यास करून आपण निंबोणी पेंट यामध्ये मिश्रण केलेलं आहे. त्यामुळे ख खताला पाणी सुटत नाही आणि व्यवस्थितरित्या आपल्याला खत मारता येतो शेतकरी मित्रांनो. आणि एम ओ पी जर आपण पावडर फॉर्ममध्ये घेत असाल तर पाणी सुटले की खताचं प्रमाण काही ठिकाणी कमी अथवा जास्त पडतो आहे. त्यासाठी पाणी सुटणारे खताचं जर मिश्रण तुम्ही करत असाल तर निंबोणी पेंट नक्की यूज करा आणि खतं मारण्यासाठी खूप सोयीस्कर होतं आहे. अशा पद्धतीने आपण पॉवर टिलरच्या माध्यमातून याला व्यवस्थितरित्या मशागत करून घेतलो आहे आणि मशागत झाल्यानंतर आपण ड्रीप अंथरून ड्रीपच्या सहाय्याने आपण पाणी देतो आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऊस कशा पद्धतीने ग्रोथ झालेला आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल आणि ऊस पेरांची साईज किती आहे आणि पानं बघा हिरवंगार आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आपण केलेल्या व्यवस्थापनामध्ये ऊसाकडं ऊस अशा पद्धतीने समाधानकारक वाढ झालेला आहे. आणि विशेषतः हा नवीन व्हरायटी आपण प्रथमच आपल्या भागामध्ये आणून लावलेला आहे शेतकरी मित्रांनो. पाहूयात आपण या एक एकरा क्षेत्रामध्ये किती उतारा बसतोय फुले पंधरा झिरो बाराचा. व्हिडिओ जर आवडला तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.